आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
Nashik जिल्ह्यात महत्त्वाच्या असणाऱ्या पिंपळगाव टोल नाक्याची टोल दरवाढ येत्या एक एप्रिलपासून करण्यात येणार आहे. नॅशनल हायवे प्राधिकरणानं अधिकृत नोटिफिकेशन काढून या संदर्भातील टोल दरवाढ केली आहे. नॅशनल हायवे प्राधिकरणानं अठ्ठावीस मार्चला दिलेल्या जाहिरातीनुसार पुढीलपणे दरपत्रक जाहीर करण्यात आले. यावेळी एकेरी फेरीसाठी कार, जीप, व्हॅन या वाहनांसाठी दोनशे पंचवीस रुपये, मिनी बस व एल सी व्ही व एल जी व्ही वाहनांसाठी तीनशे पासष्ट रुपये, बस व ट्रककरिता सातशे सत्तर रुपये, थ्री एक्सेल कमर्शियल वाहनांसाठी आठशे चाळीस रुपये, चार ते सहा एक्सेल वाहनांसाठी एक हजार दोनशे पाच रुपये तर अवजड वाहनांसाठी एक हजार चारशे सत्तर रुपये टोल आकारणी करण्यात येणार आहे. हे दर एकेरी फेरीसाठी असून टोल भरल्यानंतर चोवीस तासाच्या आत प्रवास करणाऱ्या वाहनांना पंचवीस टक्के सूट देण्यात आली आहे. तर महिन्यात पन्नास एकेरी फेऱ्या करणाऱ्या वाहनांना तेहतीस टक्के सूट देण्यात आली आहे. टोलनाका परिसरातील वीस किलोमीटरमध्ये असणाऱ्या स्थानिक रहिवाशांच्या अव्यावसायिक वाहनांसाठी महिन्याचा पास तीनशे चाळीस रुपये ठेवण्यात आला आहे. सदर टोल आकारणी ही फक्त फास्टॅगद्वारे होणार असून याचा लाभ देखील फास्टॅग धारकांनाच मिळणार असल्याचं यामध्ये नमूद करण्यात आलंय. Baswant N H three digital, Pimpalgaon.